Hi guys, welcome back to my YouTube channel. This is Tumhara Dost Rahul Vlogs presents Travel Vlogs. So we are starting some journeys. Today we are going to Lohagad. So it is approximately forty fifty kilometers from the Pune and sixty seventy kilometers from Mumbai. Let's start. आपण पिंपरी स्टेशनला आहोत. सो पिंपरीवरनं मी लोकल पकडत आहे तर मलवली स्टेशन, नंतर तिथनं ऑटो, बस काही भेटेल त्याच्याने आपण जाऊ. खूप लेट स्टार्ट केलं आहे, ऊन खूप आहे, पण डे वेस्ट नव्हता करायचा. So let's go. इथे बोर्ड असा लावला आहे की हा गड Archaeological Survey of India maintain करत आहे. सो बघूयात कसा आहे. कुत्र्याला बिस्किट, माकडची एन्जॉयमेंट होते. त्याला हेही समजते की साफ कसे करून खायचे. घाण वगैरेच तो साफ करतोय आणि खातोय आणि हाताला मारायला जातोय. एक एक चांगला व्ह्यू येत चाललाय. So there there it is, Pavana Lake. Climbing high gives you always a best view. So here we go. ह्याचे बुरुज अजूनही मेंटेन आहेत, मीन्स ह्याचे वॉल. सो गाईज, संडे असल्या कारणाने खूप पब्लिक वर खाली आहे. चिल्लर कंपनी पण आहे. सो स्टेप्स ह्या खूपच इन्क्लाइन दिसत आहेत, पण जसं जसं वर जातो तसं तसं व्ह्यू वाढतोय. सो मला वाटतं मेन दरवाजा येत आहे आता. हां, हनुमान दरवाजा.
So finally आपण पोचलेलो आहोत लोहगडला. आणि बघू शकता त्या लोकांनी एंट्री एंट्रीला मॅप आणि इन्फॉर्मेशन दिलेली आहे, दाखवतो तुम्हाला. तुम्ही दोन रस्त्याने येऊ शकता, एक लोणावळ्या साईडने आणि एक पुण्याच्या साईडने. सो तलाव आहे, पाण्याचा प्रचंड साठा आहे ह्या गडावर, वरच्या साईडला, खालच्या साईडला नव्हे. इथनं समोरच विसापूर फोर्ट आहे, तुंग फोर्ट आहे, तिका तिकोना किल्ला आहे आणि बेडसे केव्स आणि भाजा केव्स. सो खूप असे गड आहेत आजूबाजूला, पण ठीक आहे, आपण लोह नेक्स्ट टाइम दुसरा कुठला करू. आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने किल्ला मेंटेन ठेवलेला आहे. यावर कॅमेरा आणि बोर्ड्स क्लिनलीनेस मेंटेन केले आहे, बोर्ड लावलेत जागोजागी क्लीन ठेवा करून. ह्याचा मेन पॉईंट असं बोलतात की विंचू कडा करून आहे. I don't know तिकडे जायला देतात की नाही. आणि ह्याच्यावर तोफही मेंटेन ठेवले की तेव्हाचे आहेत और नाही माहीत नाही, बट असू शकतात पेशव्यांच्या काळातले वगैरे, कारण का पेशवे इथे होते शिवाजी महाराजानंतर. सोलो ट्रिपचे खूप ॲडव्हान्टेज असतात, ॲडव्हान्टेजही असतात आणि म्हटलं तर डिसॲडव्हान्टेजही खूप आहेत. स्पेशली फोटो काढायला नाही भेटत. आणि हां, ॲडव्हान्टेज हे आहेत की आपण मन मोकळेपणाने फिरू शकतो, आपल्याला थोडासा शांतता एकांत भेटू शकते. पण हां, डिसॲडव्हान्टेज हे आहे की फ्रेंड्ससोबत जी इन्फायनाईट लेवलची बकचोदी होते मिस करू शकता. पण ठीक आहे, येऊ आपण फ्रेंड्ससोबतही, त्यात काय. खूप चांगले मित्र आता कॉलेजला आहेत, आपले मुंबईला आहेत. सो फिरूया, बघूया हे काय आहे नेमकं. सो आता आपण आहोत ह्या गडाच्या कॉन्फरन्स हॉल असेंब्ली, बघू शकता तुम्ही, तोफ आहेत.
सो ह्या गडावर महादेवाचे मंदिरही आहे, मस्जिदही आहे. सो बघू शकता, किल्ल्यांवर भेदभाव नाही होता. सो आता आपण आहोत त्र्यंबक तलावाच्या इथे, जे की महादेव मंदिराच्या एक्झॅक्टली पाठीमागे आहे. तुम्ही बघू शकता. सो बघूया आता विंचू कडा वगैरे आहे, तिथे जायला भेटतोय की नाही. कोणतरी खरंच म्हटलेलं की निसर्ग आहे, गड किल्ले आहेत, कशाला कोणाची गरज पाहिजे. सो फिरा, खरंच सांगतोय, खूप भारी वाटतो. सोलो ट्रिपिंग असो किंवा फ्रेंड्स ट्रिपिंग असो, असं नाही की फ्रेंड्स नाही आहेत पण आणि खूप चांगलेही आहेत, बट त्यांनाही त्यांची कामं आहेत, त्यांनाही घरी जाणं वगैरे असतं. हॉस्टेल पी जीला राहिल्यावर एक वेगळंच घरी जाण्याचा आनंद असतो. ही माझीच इच्छा होती का काय होतं, एकट्याला फिरायचं आहे, सो आलोय फिरायला, बाकी काय नाही. अजून एक तलाव आहे, आपण पहिला बघितलं त्र्यंबक तलाव, त्याच्यानंतर पिण्याच्या पाण्याचंही होतं. आता हे सोळा कोणी तलाव खूप मोठं आहे. सो तो आहे विंचू कडा, ह्याचा इंटरेस्टिंग पार्ट ह्या किल्ल्याचा असं म्हटलं जातं. सो जाऊया, दिसतोय एखाद माणूस तिकडे जाताना, बघूया जायला भेटतोय का. रिस्की आहे असं म्हटलं जातं, बट let's try. एवढा रिस्क नाही घेणार आहोत, जेवढं जमेल तेवढं. <laughs> उद्या कॉलेज आहे, आधीच एच ओ डीने आमचे <laughs> स्ट्रिक्ट वॉर्निंग जारी केलेली आहे की no holiday, nothing and bunks are strictly not allowed. ऐकलेलं की ह्या गडावर खूप पाणी साठा आहे, मला वाटलं असं काय नसेल, एक दोन असतील तलाव, पण खरंच खूप आहेत. आता मी हे बघा, हा एक आहे, इकडे दोन आहेत. सो बऱ्यापैकी आहे साठा. काय निसर्ग आहे बघा ना, सुंदर अशा सह्याद्रीच्या डोंगरांच्या लाटा म्हणताना येईल ना. पुन्हा आहे बेकार. मला असं वाटतं थंडीच्या महिन्यात आला तर थोडा गारवा जास्त असेल, किंवा पावसाळ्यात सप्टेंबर महिन्यात किंवा ऑक्टोबर महिन्यात जेव्हा थोडं हिरवळ असतो, हां, तेव्हाही हे डोंगर उतरता चढताना स्लिप होण्याचे चान्सेस असतात. सो हर एक ऋतूचे आपले प्रॉब्लेम आहेत, पण फिरायचं आहे, मन केलं फिरायला जायला पाहिजे.
घरात बसून तर काही होत नाही, नुसतं ते गेम्स, नेटफ्लिक्स, अभ्यास, ते झोपा काढा, बाकी काय नाही. फर्स्ट टाईम आहे एवढा दूर असा फिरतोय वगैरे. <laughs> माझ्या घरातल्यांना मी काल आईला म्हटलं आहे की अरे गड किल्ला फिरायला चाललोय करून, पण तिला असं वाटलं असेल की कोणतरी आहे, तर तिला असं माहिती पडेल की एकटा गेलेलो. सो नेक्स्ट टाईम मला पुण्यातनं स्ट्रिक्टली बाहेर पडायचं बंद करतील, मेसला वगैरे हॉस्टेल विस्टेल स्ट्रिक्टली लावू शकतात. बट बघूया, मी व्लॉगिंग तर करतो आहे पण जास्त रिस्क घेणारी नाही आहे, ऑलरेडी खूप घेतलं आहे एकटा येऊन. So risk it or regret it, <laughs> quote of the day. <laughs> विंचूगडाकडे चाललो आहे, बघूया जायला भेटतोय का नाही. I don't think so, पण दिसत आहेत मला काही माणसं, सो जाऊ शकतो आपण. So the thing is that you should explore the forts of the Maharashtra as you uh, will know the history of the great empires, the great architecture of India by great em- Maratha empires, Chhatrapati Shivaji Maharaj, Chhatrapati Sambhaji Maharaj, uh, Nanasaheb Peshwa, and many other Rajaram Maharaj and uh, Subedars, uh, then many architectures. So Lohagad Fort uh, has a history that it was gone under uh, Mughal for in the Purandar uh, Treaty, but it was again recaptured by Maharashtra, uh, Maratha Empire, Chhatrapati Shivaji Maharaj, within the three years. Uh, in sixteen seventy, I think it was recaptured, and it was given in sixteen sixty-seven in the Treaty of the Purandar. So let's explore the most interesting part of this fort, that is Vinchukada. So now we are moving to the most most important and dangerous part of this fort, uh, tail, and it is because the shape of this side of fort is like a scorpion tail, and it finally आपण end point of Lohagad पोचलेलो आहोत, that is Vinchukada.
कोण येऊ किंवा नाही येऊ, तुम्ही हे एवढं चांगलं असं नजारे बघायला आले पाहिजे. काही पैसे जात नाही. पिंपरीतनं मी वीस रुपयात आलो. जर मुंबईला असतो तर पंच्याहत्तर रुपयात आलो असतो लोणावळ्यात. तिथनं नव्वद नव्वद रुपये घेतात किंवा शंभर दीडशे रुपये रिक्षाने पायथ्याशी या, पायथ्याशी येऊन चढा. आता हा लोहगड आहे, समोर विसापूर आहे. कुठल्याही किल्ल्याला आता जर मला रायगडला जायचं झालं तर मुंबईवरनं कुठलीही नॉर्मल ट्रेन पकडायची, मानगावला उतरा, एस टीने वगैरे जा. सो जायला पाहिजे. रिझन्स नाही, रिझन्स व्हॅलिड नसतात. हां, जेन्युइन रिझन्स आहेत, कॉलेज आहे, एक्झाम्स आहेत, ऑफिस आहे, वर्कलोड आहे, सो ठीक आहे. पण लहान पोरांना वेकेशन्समध्ये किंवा त्यांना एखादी सुट्टी, दोन सुट्ट्या भेटेल तेव्हा त्यांना गड किल्ले फिरायला आणा, त्यांची इन्फॉर्मेशन सांगा. आता मी आलो, मला ह्याची थोडी इन्फॉर्मेशन होती, कारण का लोणावळ्याला बाजूला असल्याकारणाने आणि मी मुंबईचं असल्याकारणाने मला थोडी ह्याची इन्फॉर्मेशन होती. सिक्स्टीन सिक्स्टी सेवनला महाराजांकडनं गेलेला, पण तीन वर्षांनी तो आला. आणि तीन वर्षात त्या टायमात येणं म्हणजे अर्ध्याहून व महिने तर त्यांना ट्रॅव्हलिंगला जायचे. तेव्हा थोडे ना अर्धा तासात तुम्ही कुठं नाही कुठे पोचायचात. अर्धे अर्धा वर्ष त्यांना ट्रॅव्हलिंगला जायचं. सो तुम्ही थिंक करा, तीन वर्षात त्यांनी तो काबीज केला हा किल्ला, ट्रिटी ऑफ पुरंदरमध्ये गेलेला हा किल्ला. सो आणि खूप भारी किल्ला आहे. त्याच्यानंतर पेशव्यांनी चालवले, मी असं वाचलं आहे. सो पेशव्यांनी मला वाटतं मेंटेन ठेवलं म्हणून तो एवढा चांगला आहे, नाहीतर काही गड किल्ल्यांची अवस्था फार वाईट आहे, ऐकतो बघतो वगैरे आपण व्हिडिओतनं वगैरे. सो फिरा या. आणि आता इथनं माझं रिटर्न बॅक खूप हेवी होणार आहे. सो आपण स्टार्ट करूया. Thank you. आणि असंच व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, नाही आवडली तर सांगा कमेंटमध्ये की काय नाही आवडत आहे, सो जेणेकरून इम्प्रूव्ह करेल. So I am going back. Cap मी विसरलो आहे तिकडे खाली, आता वापस जायची इच्छा करत नाही आहे. सकाळी जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा असं वाटत होतं की अरे एकटंच चाललो आहे, काय एन्जॉय करणार, पण मी जे होप केलेलं त्याच्या खूप बेटर एन्जॉय केलं आहे मी, खूपच बेटर. आता वरती चढायचं आहे. टोकाकडे पोचून असं वाटतंय की इथनाच कुठं तरी शॉर्टकट असावा, पण तसं नाही आहे.
हे चढलो, हे चढायचं आहे, दुसरा वे नाही आहे. खूप दमलो आहे. So the fort is mind blowing and I think everyone should visit and know the history and take the look of history which is present now. And yeah, come with friends, family, solo. <laughs>
तो गाइस, हमारा दोस्त राहुल व्लॉग्स को सब्सक्राइब कीजिए.
धन्यवाद मंडळी, धन्यवाद मंडळी.
अपने व्यू के.